मध्यरात्री अवघडल्यामुळे की काय अभिजीतला जाग आली. अवघडलेले अंग सैल करण्यासाठी त्याने दोन्ही हातांची बोटे एकमेकांत गुंफून जांभई दिली. शाल एका बाजूला झाली तेव्हा त्याचे लक्ष त्या शालीकडे गेले. अरे, आपल्या अंगावर शाल? कोणाची? कोणी घातली? त्याला काही उलगडा होईना. मनात त्याने त्या शालीचे आणि शाल घालणाऱ्या व्यक्तीचे आभार मानले. त्याने त्या शालीचे निरीक्षण केले. वा, किती सुंदर विणली आहे. आपल्या आईला भारी आवडेल. तिचा छंदच आहे ना असले काहीतरी करीत राहण्याचा. उद्या हिची मालकीण नक्कीच सापडणार. त्याने त्या शालीची व्यवस्थित घडी घातली आणि तो झोपण्यासाठी मुलांच्या रूमकडे वळाला. सकाळी जाग येताच प्रथम त्याला त्या शालीची आठवण झाली. बहुतेक विद्यार्थी उठलेले होते. जे उठले नव्हते त्यांना उठवण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांचे उरकेपर्यंत 9:30 होत आले. अभिजीतला आश्चर्य वाटत होते, एवढा वेळ गेला तरी अजून कोणीच कसे शाल मागायला आले नाही. वास्तविक किती मुली आपल्या पुढे पुढे करतात. त्याला अपेक्षा होती कोणीतरी मुलगी येऊन म्हणणार, सर, रात्री असे कसे तुम्ही गारठ्यात झोपला होता, तसे तुम्हाला पाहिल्यावर राहावेना म्हणून माझी शाल तुमच्या अंगावर घातली. पण प्रत्यक्षात तसे काही घडले नाही. त्याने विचार केला, खोपकरनेच शाल अंगावर घातली असेल. तिला माहीत होते आपण इथं झोपलो आहोत ते. सकाळपासून ती कशी गप्प आहे. तिला डायरेक्ट विचारावे का नकोच? त्यापेक्षा जोशी सरांकडे शाल देऊ. परस्पर प्रश्न मिटेल. जोशी सर समोर दिसताच तो म्हणाला, सर, ही शाल रात्री हॉलमध्ये सापडली आहे. पहा कोणाची आहे. विद्यार्थी निघण्याच्या तयारीने सूटकेस घेऊन हॉलमध्ये जमले होते. बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी जमलेल्या पाहून जोशी सरांनी विचारले, अरे, ही शाल कोणाची आहे? सर, माझी आहे ती शाल. अनघा पुढे झाली. वा, एवढी सुंदर शाल टाकली होतीस कुठे? अनघाची नजर अभावितपणे अभिजीतकडे वळाली. अभिजीत तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. हिने आपल्या अंगावर स्वतःची शाल स्वतः टाकली होती? कसे शक्य आहे ते? सर, मला वाटते रात्री मी त्या कोपऱ्यातल्या खुर्चीवर शाल विसरून गेले असणार. हो, नक्कीच येथेच. आता मात्र अभिजीतला खात्री झाली, कारण त्याच तर खुर्चीवर तो रात्री झोपी गेला होता. अनघाने पुढे होऊन जोशी सरांच्या हातातून आपली शाल घेतली. विद्यार्थी गाडीत चांगली जागा मिळावी म्हणून बाहेर गाडीकडे पळू लागले. अनघा हॉलच्या बाहेर पडणार तोच तिच्या पाठीमागून आवाज आला, वेट अ मिनिट. तिने त्याचा आवाज ओळखला होता. ती उभी राहिली. अभिजीत जवळ आला. तिच्या हातातील शालीला स्पर्श करीत तो म्हणाला, या शालीचे मला आभार मानले पाहिजेत, त्याचबरोबर तिच्या मालकिणीचेही. दोघींच्या कृपेमुळे मला फार छान झोप लागली. अशीच कृपा यापुढेही बोलणे अर्धवट सोडून अभिजीत निघून गेला. अनघा त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहात राहिली. तिला हसू आले. क्षणार्धात तिचा चेहरा अरक्त झाला. अनघा लगबगीने चढू लागली. कसे कोण तिचा पाय पायरीवरून घसरला. ती घाबरली. पडता पडता वाचली. मागून पटकन तिला कोणीतरी सावरले. ती चटकन उभी राहिली. मागे वळून पाहिले तर रवीच्या वर्गातील जयदीप होता आणि त्याच्या थोडे पलीकडे अभिजीत उभा होता. अनघाने जयदीपचे आभार मानले आणि ती गाडीत चढली. ती धडपडत शीलापर्यंत गेली. हे काय शीला, अगदी कडेची जागा मला? मग काय करणार बाई, मिळाली ती जागा पकडली. अगं रवीनेच ही जागा पकडून ठेवली होती. अगं या समोरच्या सीटवर तो आणि त्याचे मित्र बसणार आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांच्याबरोबर बोलता येईल, मस्त प्रवास होईल. अगं पण रवी कुठे आहे? तो आत्ताच खाली गेला आहे. ते पाचजण आहेत म्हणून सहावा मेंबर शोधायला. खिडकीजवळ जागा न मिळाल्याने अनघा नाराज झाली होती. अनघा, अगदी चुपचाप बसलीस, रागावलीस की काय माझ्यावर? बरे ये या इथे. तू खिडकीजवळ बैस, नाहीतर येतानासुद्धा मीच बसले होते. अनघाची कळी खुलली. ये शीला, thanks हं. अनघा खिडकीजवळ जाऊन बसली आणि त्याचवेळी रवी अभिजीत तेथे आले. बसा ना सर इथे झाले. बरोबर अनघाच्या समोरच अभिजीत बसला. अनघाला हळूच कोपराने ढोसत शीला म्हणाली, अनघा, समजले ना आता मी तुला खिडकी का दिली? डोळे वटारून तिला गप्प करीत अनघा कुजबुजली, शीला, तू चुकलीस, माझ्याऐवजी बिंदूला ही जागा द्यायला पाहिजे होतीस. अहं, मुळीच नाही. ती जागा तुझीच आहे, मला तसा विश्वास आहे. अनघा तिच्याकडे पाहतच राहिली. आश्चर्याने, शंकेने, शीला हे असे का म्हणते आहे? अगदी पहिल्यापासून आमची भांडणे तिला माहीत असताना बिंदूची आणि त्यांची खास मैत्री बघत असूनही. गाडी सुरू झाली. अनघा खिडकीबाहेर पाहत होती. तिची नजर त्याच्याकडे वळाली. अनघाने शालीची घडी तशीच मांडीवर ठेवली होती. गाडीच्या धक्क्याने हळूहळू घसरत खाली पडली होती अभिजीतच्या पायावर. अनघाचे लक्षही नव्हते. अभिजीत त्या शालीला उचलत असताना बोलत होता, ये, अशी सारखी माझ्याकडे येऊ नकोस, नाहीतर तुझ्या मालकीणबाई रागवतील हं तुला. त्यांच्या अगदी नाकाच्या शेंड्यावर राग आहे. आपण बुवा घाबरतो त्या रागाला. अभिजीतचे ते बोलणे ऐकून अनघा लाजली, संकोचली. पुढे हात करून तिने शाल मात्र घेतली नाही. मान खाली घालून ती बसून राहिली. अनघाकडून काहीच प्रत्युत्तर न आल्याने तो पुन्हा शालीला उद्देशून म्हणाला, वा, तुला माझ्याकडे राहण्याची परमिशन मिळालेली दिसते आहे. माझी काहीच हरकत नाही. तेवढ्यात किरणबरोबर बोलण्यात रंगलेल्या रवीने अभिजीतला विचारले, सर, मला आता काही बोललात तुम्ही? होय.
ट्रीप कशी वाटली विचारत होतो तुला. सॉरी सर, माझे लक्ष नव्हते. आणि त्यानंतर रवी, किरण, अभिजीत यांच्या गप्पा रंगल्या. शीलाने अनघाला हळूच चिमटा काढीत म्हटले, बाईसाहेब, मी जरी डोळे मिटले असले तरी कान उघडे आहेत हं माझे. अनघा संकोचली. ही शाल म्हणजे ग्रेटच. शीला, आधीच नाही का सांगायचे तुझे कान लंबकर्णासारखे. अनघाला मध्येच अडवीत क्लेरा म्हणाली, बघ हं अनु, मला तसले काही बोलू नकोस. नाहीतर आता ऐकलेली शालीची टेप मी गाडीत मोठ्याने वाजवेन. समजले? अगं पण त्या टेपमध्ये काही अर्थ आहे का? म्हणजे? काय म्हणायचे आहे अनघा तुला? हे सर्व सरांचे बोलणे निरर्थक होते. बाईसाहेब, हाच तुमचा मूर्खपणा. नाहीतर झाली असतीस ना मिसेस देशमुख. पटकन तिच्या तोंडावर हात ठेवीत अनघा घाईघाईने म्हणाली, शीला प्लीज, तू असले काहीतरी बोलू नकोस. मला ते सहन होत नाही. अनघा हे वाक्य एवढ्या काकुळतीने म्हणाली की खरोखरीच शीलाने तो विषयच तिथेच बंद केला. त्यानंतरचा प्रवास मस्त झाला. अनघा व रवी घरी परतले. सुमतीबाईंनी मुलांच्या जेवणाखाण्याची जय्यत तयारी करून ठेवली होती. त्यांची लाडकी मुले 2 दिवसांनंतर घरी आली होती. संध्याकाळी अशोक घरी आला. अनघा, रवीला पाहून त्याला आनंद झाला. काय, कशी झाली तुमची ट्रीप? एकदम मस्त. तुझे कसे काय? रवीने प्रश्न केला. तू आणि अनघा दोघेही नसल्यामुळे अरे अजिबात करमले नाही मला. ट्रीपवरून आल्यापासून अनघा भारी खुश होती. अभिजीतच्या वागण्यात तिला आनंदित करेल असा अनुकूल बदल झाला होता ना. 2-3 दिवस झाले तरी ट्रीपचा विषय बंद झाला नव्हता. नाना गमतीने तिला म्हणाले, अनु, 3 दिवसांपासून तुमची ट्रीप कॉमेंट्री सुरू आहे. आज रेस्ट डे असेल ना? नाना, 3 दिवस तिने कॉमेंट्री केली, पण मुख्य गमती सांगितल्याच नसतील. रविदा, अरे मी सर्व काही सांगितले आहे. नेहरू पार्कमधील पनिशमेंटची गंमत सांगितली की नाही? नाही. आणि ती शालीची गंमत? अनघा गडबडली. शालीची गंमत? तुला कशी माहिती? चटकन तिने जीभ चावली. स्वतःला सावरत ती म्हणाली, रविदा, त्यात काय रे गंमत? रात्री तेथे मी माझी शाल विसरले होते. अनु, मला डोके आहे म्हटले. त्या ट्रीपमुळे मला बरेच काही समजले आहे. यापूर्वी मला काही प्रश्न पडले होते. आता थोडेफार सुटल्यासारखे वाटतात. रवी, यापूर्वीचे तुझे प्रश्न आणि आता मिळालेली उत्तरे, काय भानगड तरी काय आहे ते सांग आम्हालाही थोडेफार समजू दे. नाना म्हणाले. अनु, सांग सर्व. मिश्कील हसत रवीने प्रश्न विचारला. रविदा, काहीतरीच काय सांगायचे? काहीतरीच? नाहीतर काय?
ज्यामध्ये काही अर्थ नाही त्याचा विचार तरी कशाला करायचा? अनघाची गंभीर मुद्रा पाहून रवी चक्रावला. अरे हे आहे तरी काय? मला तर वाटले होते माझे बोलणे अनघाला आवडेल. ती संकोचेल, लाजेल, लटका राग दाखवेल, पण ही अशी गंभीर का झाली? म्हणजे मला झाला तो आभास की काय? रवी, उद्या रविवार, कॉलेजला सुट्टी. आपण एखादा पिक्चर टाकूयात? अशोकने विचारले. हो, जाऊ पिक्चरला. संभाषणात वेगळे वळण लागलेले पाहून अनघाला बरे वाटले. रवी झोपण्यासाठी आपल्या खोलीत आला. एकांतातही तो पुन्हा तोच विचार करू लागला. सरांचे आणि आपल्या अनुचे पहिल्यापासून काहीतरी बिनसले आहे. बऱ्याच वेळा त्यांच्यातील शत्रुत्व अगदी उघडपणे दिसून आलेले होते. त्यामध्ये नवीन आलेल्या खोपकर मॅडमची भर पडली होती. पण आता ट्रिपमध्ये पाहिले, बऱ्याच वेळा सरांची नजर अनुला शोधत असायची आणि आपली अनुही चोरट्या नजरेने त्याच्याकडे पाहत असायची. त्यानंतरचे ते शाल प्रकरण ते तितकेसे व्यवस्थित समजले नाही. पण ती शाल प्रथम देशमुख सरांच्या हातात होती आणि त्याचवेळी आपल्याला वाटले होते अगदी अनुच्याच शालसारखी आहे. त्यांनी ती जोशी सरांकडून दिली असणार आणि प्रत्यक्षात ती शाल आपल्या अनुचीच होती. त्या दिवशी पन्हाळ्यावर आल्यानंतर अनु किती दमली होती. जेवून तडक झोपायला निघून गेली होती. मग अनु ती शाल घेऊन त्या खुर्चीवर बसली केव्हा? विचार करून करून रवी शिणला. हे प्रकरण काही त्याला उलगडेना. सरांचा विचार करताना त्याला मध्येच आठवली पल्लवी. आणि पल्लवीचा विचार मनात आल्यानंतर तो सर्वांनाच विसरला. पल्लवी, किती दिवस झाले तिला पाहून हं. जास्त कुठे, मागच्या आठवड्यात तर गेलो होतो आपण सरांकडे. ती लबाड सुप्रिया म्हणाली होती, सूर्याकाका आज तुम्ही येणार म्हणून मी केव्हाची येऊन बसले आहे. मी येणार हे कोणी सांगितले तुला? ताईने, पल्लवीताईने. सुप्रियाच्या या उत्तराने किती समाधान वाटले होते. पल्लवी मात्र काहीसुद्धा बोलली नाही. शेवटी न राहवूनच आपण तिला सहज विचारले, अभ्यास कसा चालला आहे? तिने सावकाश उत्तर दिले, पूर्वीपेक्षा कमी. मनात आले तिला विचारावे, ही अशी अभ्यासाची ढकलगाडी कशी झाली आहे? पण त्याचवेळी नेमके सर तिथे आले आणि मनातला हा प्रश्न ओठांच्या तुरुंगात बंदिस्त झाला. आता या क्षणी रवीला ते सारे आठवत होते. दुसऱ्या दिवशी सरांकडे एक चक्कर टाकायचे ठरवून तो झोपी गेला.